नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या या चॅनलवर आपलं स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे की वाहन चालकाने सुरक्षित ड्रायव्हिंग कशी करावी, त्यासाठी काही आपण टिप्स देत आहोत, जुजबी माहिती देत आहोत. कोणत्याही वाहन चालकाने गाडी सुरू करण्या अगोदर, म्हणजे समजा एखादा लांबचा प्रवास करायचा असेल म्हणा किंवा आपलं रुटीन जरी असेल तरी पण गाडीची आधी तपासणी करणं गरजेचं असते. त्यामध्ये गाडी सुरू करण्यापूर्वी प्रथम ब्रेक तपासणे गरजेचं आहे. कारण ब्रेक जर तपासले नाही, अचानक जर प्रसंग कोणता आला आणि ब्रेक फेल वगैरे झाला असेल तर आपल्याला कळणार नाही. यासाठी गाडी सुरू करण्याच्या अगोदर ब्रेक तपासणं गरजेचं आहे. त्याबरोबर जर रात्रीचा प्रवास आपला असेल तर हेडलाईट आणि सिग्नल लाईट, म्हणजे आपल्या ज्या गाडीला जे आता फोर व्हीलर जर असेल तर पुढे हेडलाईट आहे, त्याच्या बाजूला साईड सिग्नलचे लॅम्प असतात, मागेसुद्धा एक टेल लाईट असते आणि साईड सिग्नलचे लॅम्प असतात. ह्या सगळ्या लाईट्स वगैरे ज्या आहेत ह्या आपण तपासणं गरजेचं आहे, कारण रात्रीच्या वेळेला ह्या फार उपयोगाच्या असतात. त्याबरोबरच आपण जर कुठला प्रवास करत असेल, लांबचा प्रवास असेल तर एक आपल्याला अंदाज असतो की साधारण एवढे किलोमीटर आपण गाडी चालवणार तर त्याला इंधन पुरेल एवढं पुरेसं पेट्रोल किंवा डिझेल आपल्या गाडीमध्ये भरणं गरजेचं आहे. आणि याबरोबरच ब्रेक ऑइल म्हणा किंवा इंजिन ऑइल याचीसुद्धा तपासणी केली पाहिजे आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गाडीचे जे आरसे आहेत त्या आरशाची पण सेटिंग प्रॉपर ठेवायला पाहिजे, कारण कारला दोन्ही बाजूला असतात, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला पण असतात, शिवाय मध्ये डॅशबोर्डच्या वरसुद्धा असतात. हे सगळे जे आरसे आहेत हे आपले एक एक्स्ट्रा डोळे म्हणायला हरकत नाही आहे, कारण ह्यामुळे आपल्याला गाडीच्या मागचं आपल्याला सगळं कळतं, कोणती गाडी येते, वाहनं येतात ती, आणि ते ड्रायव्हिंग करतेवेळी अतिशय आवश्यक असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही ड्रायव्हरने, मग ती कुठलीही गाडी असू दे, बस असू दे, ट्रक असू दे, रिक्षा किंवा टॅक्सी किंवा आपली स्वतःची प्रायव्हेट कार असू दे किंवा बाईक असू दे, कोणतंही वाहन चालवणाऱ्या व्यक्तीने दारू अजिबात पिऊ नये. ड्रंक अँड ड्राईव्ह हे जे आहे फार घातक आहे आणि याच्यामुळे समोरच्या एखाद्या निरपराध व्यक्तीचा जीव जाऊ शकतो आणि अशा आपण अनेक प्रकरणं आपण बघितलेली आहेत. तर आपल्या छोट्याशा चुकीमुळे एखाद्याचा जीव जाणं आणि त्याच्याबरोबरच कदाचित आपल्या गाडीमध्ये जे आपली माणसं असतात त्यांचासुद्धा त्यामध्ये जीव जाऊ शकतो आणि जातो. अशा अनेक आपण प्रकरणं आतापर्यंत बघितलेली आहेत. तर ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन किंवा मद्यपान करून, त्याच्याबरोबरच एखादे अंमली पदार्थ, काही करणं इतरसुद्धा अंमली पदार्थ आहेत, मग हेरॉईन म्हणा, कोकेन म्हणा, असे MD आहेत, असे बरेचसे जे पदार्थ आहेत यापैकी कोणताही पदार्थ जो अंमली पदार्थ आहे जो आपल्या मेंदूवर परिणाम करू शकतो असं कोणताही पदार्थ खाऊन किंवा पिऊन गाडी चालवणं हे अतिशय धोकादायक आहे, ते मात्र टाळलं पाहिजे. आता ह्या 1 मार्च 2025पासून नवीन नियम मोटर वाहन कायद्यामध्ये नवीन नियम आलेले आहेत आणि अतिशय कडक आहेत ते. म्हणजे पूर्वीपेक्षा 10 पटीने आता फाईन वाढवलेला आहे. आणि जर ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये जर एखादा माणूस सापडला तर त्याला कमीत कमी 10,000 रुपये फाईन आहे. आणि जसं जसं तो प्रत्येक वेळेला असं सापडत जाईल तसंच फाईन वाढत जातो आणि यामध्ये जेलचीसुद्धा प्रोव्हिजन म्हणजे शिक्षा ही केलेली आहे. तर प्रत्येक ड्रायव्हरने मात्र हे एक सांभाळलं पाहिजे की दारू न पिणं आणि मद्यपान किंवा कोणताही दुसरं जे अंमली पदार्थ सेवन करू नये. याबरोबरच आपल्याला जर सुरक्षित आपली ड्रायव्हिंग करायची असेल तर वेगाची मर्यादा म्हणजे स्पीड लिमिटवर अतिशय लक्ष ठेवा. मोठमोठ्या हायवेवर आपण ते बघतो की स्पीड लिमिट असतं. आता साधारण राष्ट्रीय महामार्ग असतात त्यावर जसे रोड आहेत तसे एक्सप्रेस हायवे असेल त्याला 100 आणि इतर राष्ट्रीय महामार्ग आहेत त्याला 80चा स्पीड असतो. 80च्या वर जर आपला स्पीड जातो तो रोडला जे कॅमेरे लावलेले असतात त्या कॅमेऱ्यामध्ये तो स्पीड कॅच केला जातो. त्या गाडीचा नंबर जो असतो, नंबर प्लेट, तीसुद्धा कॅच होते आणि ॲटोमॅटिक आपल्या त्या गाडीवर चलन म्हणजे दंड फाईन बसतो. तर ह्या गोष्टी ज्या आपल्याला वाटतं की कोण बघत नाही, पोलीस नाही, कोण नाही, पण तसं नाही आहे. एक तिसरा डोळा जो असतो तो सतत आपल्यावर लक्ष ठेवून असतो आणि त्याला माणसाने घाबरायला पाहिजे आणि आपल्या गाडीचा वेग आहे तो लिमिटमध्ये ठेवणं फार गरजेचं असतं. तसंच लांबचा प्रवास म्हणा कोणताही सिटीमध्ये जरी असलं तरी पण ड्रायव्हरने सीट बेल्ट हा न विसरता लावणं गरजेचं आहे. आणि जर आपण बाईक किंवा स्कूटर चालवत असेल तर आपण हेल्मेट मात्र न विसरता लावणं गरजेचं आहे. हेल्मेट घातलं नसेल तर आता फाईनसुद्धा वाढवलेला आहे, सरळ 1000 रुपये फाईन आहे. पूर्वी 100 रुपये होता, पण 10 पटीने वाढल्यामुळे आता 1000 रुपये फाईन आहे. तर फाईन तर आपला पैसा तो पैसा जाणार, शिवाय तो आपल्या सुरक्षेसाठी गरजेचा आहे. यासाठी हेल्मेट वापरणं आणि हेल्मेटची जी खालची पट्टी असते, स्ट्रीप असते, तीसुद्धा लॉक करणं गरजेचं आहे. कारण जर आपलं ॲक्सिडेंट झालं तर आपण खाली जर पडलो तर ते हेल्मेट उडून जाईल आणि ते हेल्मेट गेल्यानंतर आपलं डोकं कुठेही आपटून मोठी इजा होण्याची शक्यता असते, कदाचित मृत्यू येऊ शकतो. म्हणून ती छोटा 2 सेकंद आपण वेळ काढून ती स्ट्रीपसुद्धा लावणं गरजेचं आहे. त्याबरोबर वाहतुकीचे जे नियम आहेत ते मात्र काटेकोरपणे पाळले पाहिजेत, कारण वाहतुकीचे नियम जे आहेत तेच आपल्याला तारणहार असतात. जसे सिग्नलचं पालन करणं आणि जे जास्त ॲक्सिडेंट जे होतात, जवळजवळ 80% जे ॲक्सिडेंट आहेत ते चौराहा म्हणतात, म्हणजे चौक म्हणतो आपण, जिथे 3 किंवा 4 रस्ते एकत्र येतात, अशा ठिकाणी जे सिग्नल असतात ते सिग्नलचं पालन न केल्यामुळे ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणात होतात. आणि सिग्नलच्या अगोदर जे पादचाऱ्यांना चालण्यासाठी जे झेब्रा क्रॉसिंग म्हणजे पांढरे आणि काळे असे जे पट्टे असतात त्या पट्ट्यावरून माणसांना चालत जाण्यासाठी जो मार्ग असतो, तर सिग्नल जेव्हा लागलेला असतो तेव्हा त्या पट्ट्यांच्या अगोदर वाहन थांबवणं गरजेचं आहे. काही लोक आपण बघतो की त्या पट्ट्यावरच सरळ गाड्या थांबवतात, त्याच्यामुळे वाहन म्हणजे जे पादचारी आहेत त्यांना जर रस्ता ओलांडायचा असेल तर त्यांना हा रस्ता ओलांडणं फार कठीण जातं आणि या इथे ॲक्सिडेंट होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. तर याचंसुद्धा आपण सगळ्यांनी पालन करणं फार गरजेचं आहे. आणि सिग्नलच्या आपण पालन करणं आहेच, त्याच्याबरोबरच जे रस्त्यावर फलक असतात, म्हणजे आपण बघतो की रोडच्या साईडला अशी एक लोखंडाचा खांब असतो आणि त्यावर असे छोटे छोटे असे चौकोनी आकाराचे फलक असतात, त्यावर वेगवेगळे मार्गदर्शनपर चित्र काढलेली असतात, सिग्नल्स असतात, म्हणजे साईन्स असतात ते, आणि काही लिहिलेलंसुद्धा असतं, म्हणजे पुढे गतिरोधक आहे म्हणा किंवा पुढे शाळा आहे किंवा पुढे नाला आहे, पुढे अरुंद रस्ता आहे, असे वेगवेगळे आपल्याला सूचना देणारे फलक असतात. ते मात्र फलक प्रत्येकाने न विसरता वाचणं गरजेचं आहे आणि फक्त वाचायचं नाही तर त्याप्रमाणे आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपल्या गाडीचा जो स्पीड आहे तो कमी करणं, कुठे थांबवणं, ह्या पद्धतीने आपण नियम पाळणंसुद्धा फार गरजेचं आहे. तसंच सुरक्षित अंतर ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. दोन गाड्यांच्यामध्ये सुरक्षित अंतर का ठेवावं, तर समोरच्या गाडीने जर समजा अचानक ब्रेक दाबला, अचानक त्याला गाडी थांबवण्याची वेळ आली, तर आपली गाडी जर आपली वेगात असेल, जास्त फास्ट असेल, तर आपण त्या गाडीवर सरळ ठोकणार, म्हणजे तो अपघात होणार आहे. त्याच्यापेक्षा आपण असा विचार करायचा की माझ्यासमोर जी गाडी आहे ती कोणत्याही क्षणी जर थांबली तर मला तेवढा स्पेस म्हणजे तेवढी जागा ठेवायला पाहिजे की माझी गाडी ब्रेक दाबत दाबत मी त्या गाडीजवळ ॲटलिस्ट त्याच्या अगोदर त्याला टच न करता मी गाडी थांबवू शकेन. ह्या जजमेंटने आपण आपल्या गाडीमध्ये सुरक्षित अंतर ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. गाडीला कारमध्ये आपण जेव्हा कार चालवतो त्यावेळेला आपल्या दोन्ही बाजूला ब्लाइंड स्पॉट असतात. म्हणजे ब्लाइंड स्पॉट असे असतात की जे आपण दोन्ही आरशामधून जरी बघितलं तरी मागचं एखादं वाहन दिसत नाही, त्याला ब्लाइंड स्पॉट म्हणतात. आणि हे ब्लाइंड स्पॉट आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपले आरसे जे आहेत ते बरोबर सेट करायचे असतात. आणि कधी कधी काय होतं की आपण आरशामध्ये बघतो आणि आपल्याला वाटतं की मागे गाडी नाही आणि आपण अचानक टर्न घेतो, म्हणजे कुठे उजव्या बाजूला म्हणा किंवा कधी डाव्या बाजूला आपण आपली गाडी वळवतो आणि त्यावेळेला मागची गाडी जी ब्लाइंड स्पॉटमध्ये असते ती अचानक पुढे येते आणि मग आपली धडक बसते, ॲक्सिडेंट होतं. तर हे ब्लाइंड स्पॉट आहेत ते आपण थोडंसं एक सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि कधीकधी आपल्या थोडीशी मान वळवून आपली नजरसुद्धा त्या ठिकाणी मारली पाहिजे, आपल्या डोळ्याने बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि सुरक्षित असेल तरच आपण आपली गाडी वळवायला पाहिजे. हा ब्लाइंड स्पॉट फार महत्त्वाचा आहे.
त्याच्याबरोबर गाडी चालवत असताना डिस्ट्रॅक्ट करणारे काही घटक असतात. डिस्ट्रॅक्ट म्हणजे आपलं मन विचलित करणारे. ड्रायव्हिंग करत असताना बरेचसे आपण लोकं बघतो की मोबाईलचा वापर करतात आणि गाडी चालवत असतात. कारमध्ये सुद्धा, बाईकवालेसुद्धा हेल्मेटमध्ये आपला असा मोबाईल आतमध्ये घुसवतात, मान वाकडी करतात, कधी कधी हाताने सांभाळतात मोबाईल आणि गाडी चालवत असतात. हे सुद्धा आपलं जे ड्रायव्हिंग समोर जे आपलं लक्ष ठेवायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण लक्ष ठेवू शकत नाही. आपलं मन कुठेतरी भरकटलं जातं आणि मग ॲक्सिडेंट होतो. जसं मोबाईल आहे तसंच कारमध्ये सुद्धा मोठमोठ्या आवाजात गाणी लावली जातात. काही लोकं तर अक्षरशः त्या स्क्रीनवर, कारमध्ये जो स्क्रीन असतो त्याच्यावर व्हिडिओ बघतात, कोण पिक्चरसुद्धा बघतात. तर हे सगळं आहे. आणि काही लोकं तर लहान लहान मुलांना आपल्या मांडीवर घेतात किंवा बाजूला असतात आणि त्या मुलांबरोबर खेळतात, त्यांची मस्करी करतात, थट्टा मस्करी, त्यामध्ये मन विचलित होतं. समोर कॉन्स्टंटली आपली जर नजर राहायला पाहिजे ती राहत नाही. त्यांच्याकडे जरा जरी दुर्लक्ष झालं आणि अचानक जर समोर कोण आलं तर गाडी आपण त्याला ठोकून मोठा अपघात होऊ शकतो. तसेच काही लोकं गाडी ड्रायव्हिंग करत असताना नाश्ता पण करतात. आपण बिझी असतो ठीक आहे, परंतु आपला थोडंसं म्हणजे आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. तर गाडी चालवताना खाणंसुद्धा आपण कमी केलं पाहिजे, म्हणजे खाऊच नाही. तसं वाटलं तर गाडी थांबवू शकतो आपण. त्याबरोबरच असे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या काही लोकं गाडी चालवतात परंतु त्यांचं मन दुसरीकडे असतं, म्हणजे स्वप्नवत असतात ते. तसं स्वप्नाळू राहू नये. आपलं संपूर्ण मेंदू जो आहे तो गाडी चालवताना, ड्रायव्हिंग करत असताना समोर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि कार जर आपण चालवत असेल तर डॅशकॅम वापरावा. डॅशकॅम आपण पुढे बसवून घेतला तर सतत त्याची रेकॉर्डिंग समोर जे आहे आपल्या समोरचं आपण गाडी चालवतो आणि रस्त्यावरचं सगळं त्यामध्ये रेकॉर्ड होत असतं. म्हणजे जसं जसं त्याची मेमरी कार्ड आपण टाकू त्याप्रमाणे मागचं पुसत जातं आणि पुढचं त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग होत जातं. ते का असावं? जर अचानक कधी ॲक्सिडेंट झालं, कधी कधी आपली चूक नसतानासुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतं. मग अशा वेळेला जेव्हा लोकांची भांडणं होतात आणि तो मॅटर पोलिसांपर्यंत जातो, कधी कधी कोर्टामध्ये पण जातो, तर अशा वेळेला आपलं जर कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग चालू असेल तर तो एक एव्हिडन्स, पुरावा म्हणून कोर्टामध्ये ग्राह्य धरला जातो. तर त्यासाठी आपण जर डॅशकॅम लावला तर फार उपयुक्त होईल. तर सुरक्षित ड्रायव्हिंग कशा पद्धतीने केली पाहिजे ह्यासाठी मी थोडे आपल्याला काही जुजबी माहिती दिली आणि मी आपला व्हिडिओ हा आता इथेच थांबवतो. आणि शेवटी एकच सांगतो की वाहतुकीचे नियम पाळूया, अपघात टाळूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.